Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
पानेवाडी प्रकल्पातील टँकर ड्रायव्हर बंधू बेमुदत संपावर. पानेवाडी प्रकल्पातून एकही पेट्रोल डिझेलची गाडी उद्यापासून भरणार नाही. संपूर्ण मराठवाड्यातील विदर्भ, खानदेश, उत्तर महाराष्ट्र पेट्रोल पंप ड्राय राहतील. पानेवाडी प्रकल्पातून एकही पेट्रोल डिझेलची गाडी उद्यापासून भरणार नाही. सर्व HPCL, BPCL, IOCL tanker, truck tanker चालक बंधूंना विनंती आहे की नितीनजी गडकरी साहेबांनी जो काही GR काढला आहे, 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्ष कारावास, तो दंड आपण काही भरू शकत नाही किंवा भरल्याही जाणार नाही. त्याकरिता आपण आजपासून सर्व ड्रायव्हर बंधू बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे. तरी आपणास विनंती आहे की सर्व ड्रायव्हर बंधूंनी आपला सहभाग नोंदवावा व ट्रक, टँकर असो किंवा इतर कोणतेही वाहन तोडफोड झाली तर यास स्वतः गाडी मालक जबाबदार राहतील, अशी सविस्तर माहिती भागवत झालटे यांनी पत्रकारांना दिली आहे. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.
सगळ्यांना विनंती आहे, उद्यापासून ट्रान्सपोर्टर बोलला कार्ड लावायचं, तुम्ही सांगायचं सरळ, ड्रायव्हर कार्ड लावणार नाही, मी गाडी चालवणार नाही, दुसरा ड्रायव्हर भेटला दुसरा पाठवा. आणि कोणी एखादा घरी असेल त्यांनी बदलीवर पण येऊ नका, कुठलं येऊ नका, 4 दिवस गाडी चालवू नका, चावी लॉक करा, गाडीची चावी पण घरी घेऊन जा. ट्रान्सपोर्टर बोलला गाडी ही गाडीची चावी तू काय नाही यायचं, सरळ एवढं सांगून द्या आणि मोकळं होऊन जा. तुम्हाला ड्रायव्हर मालकाला जर ट्रान्सपोर्टरला ड्रायव्हर भेटला तर तो ठेवणार आहे, तुम्ही जर नाही आले तर तो गाडी चालवणार नाही. त्याच्यापेक्षा तुम्हीच त्याला हे देऊ नका, म्हणजे विषयच नाही राहणार.
आपल्याला ट्रान्सपोर्टरनी बी सपोर्ट केलेला आहे.
उद्या जेवढे दोन लोक असतील, दोन लोकांना घेऊन या.